शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सर्व काही बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिलीच मोठी बातमी, काळजी करू नका, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेले त्यांना दहा हजार रुपये देणार, अजित पवार यांची मोठी घोषणा पाहायला मिळत आहे. यामुळे आता राज्यातील अनेक भागांमध्ये जे नुकसान झाले होते अशा नुकसानग्रस्तांना देखील आता मोठा दिलासा मिळणार. जूनचे पहिले दोन आठवडे मान्सून मंदावणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढील वाटचालीसाठी वाट पाहावी लागणार. आता जूनचे पहिले दोन आठवडे मान्सून मंदावणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज. बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा, तर आता उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना देखील लवकरच पीक विमा मिळणार. राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. खरीप हंगामाच्या तोंडावरती आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा वाटपाला पुन्हा एकदा गती मिळाली असून आता पीक विम्यापासून वंचित असलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे ते देखील मी सांगणार आहे. सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सोबत तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे देणार आहोत. यासाठी फक्त तुम्हाला आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. सध्या तरी आता पीक विमा वाटपाला पुन्हा एकदा गती मिळाली असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. आपत्तीग्रस्तांच्या मदतीसाठी नाशिक विभागाला पाच कोटी रुपये शासनाकडून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून वितरण पाहायला मिळत आहे. यामुळे आता नाशिक विभागातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो पेरणीची घाई करू नका. दहा जूनपर्यंत आता पाऊस थांबणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असे देखील आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. यंदा सोयाबीनचा पेरा घटणार, बाजारपेठेमधील कमी दराचा परिणाम पाहायला मिळत आहे. मान्सून वेळेवर बसल्यास आता उडीद मुगाच्या क्षेत्रामध्ये देखील वाढ होण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो कांदा चाळ उभारा आणि लाखोंचे अनुदान घ्या. शेतकऱ्यांना आता कांदा चाळ योजनेचा लाभ घेऊन आता अर्ज करण्याचे देखील आवाहन करण्यात येत आहे. पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेमध्ये आता कपात, तीनऐवजी दोन हेक्टरपर्यंतच मिळणार मदत, राज्य सरकारचा निर्णय. कृषी योजनांच्या लाभासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक अनिवार्य आहे. शासनाने शेतकऱ्यांसाठी आता फार्मर I D अनिवार्य केले असल्यामुळे शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन. नाफेडची शासकीय तूर खरेदी केव्हा सुरू होणार? शेतकऱ्यांना बसतोय फटका, तूर खरेदी सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. खते खरेदीसाठी लिंकिंगची सक्ती, शेतकरी अडचणीमध्ये, शिंदे सेनेची कृषी विभागाकडे तक्रार, तर आता कारवाई करण्याची देखील मागणी.
महत्त्वाची बातमी, नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून मराठवाडा दुष्काळमुक्त करणार, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा पाहायला मिळत आहे. आता नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून मराठवाडा दुष्काळमुक्त करण्याची मोठी घोषणा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. आता पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून देखील उपस्थित केला जात होता. मात्र आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता पुन्हा एकदा पीक विमा वाटपाला गती मिळाली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता नाशिक जिल्ह्यातील विशेष करून येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आतापर्यंत येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सतरा कोटी सदतीस लाख रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये आली असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती येवला तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट आपण पुढे पाहूया. कृषी खाते म्हणजे ओसाडगावची पाटीलकी, कृषिमंत्री कोकट यांचे पुन्हा वादग्रस्त विधान, चांगले काम करत असल्याचा देखील दावा. कृषी खाते म्हणजे ओसाडगावची पाटीलकी आणि अजितदादांनी जाणीवपूर्वक मला हे खाते दिले असे वादग्रस्त विधान आता राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकट यांनी केले असून आता पुन्हा एकदा राज्याचे कृषिमंत्री चर्चेमध्ये आले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा वादग्रस्त विधान. खाद्यतेल स्वस्त होणार, आयात शुल्कामध्ये दहा टक्के कपात, केंद्राचे महत्त्वपूर्ण पाऊल पाहायला मिळत आहेत. आता खाद्यतेल स्वस्त होणार असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. आयात शुल्कामध्ये आता दहा टक्के कपात करण्यामध्ये आली आहे. केंद्र सरकारचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. यामुळे आता खाद्यतेल स्वस्त होणार. नाफेड आणि एन सी सी एफच्या विलंबनामुळे कांदा खरेदी रखडली, शेतकरी संभ्रमामध्ये, खरेदी प्रक्रियेवर देखील आता प्रश्नचिन्ह पाहायला मिळत आहेत. आता कांदा खरेदीची मागणी. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्रित मिळेल असे देखील आता पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत दहा हप्ते जमा झाले असून आता अकरावा आणि बारावा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता आहे. सतरा हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना मिळणार साडेचार कोटी रुपयांचे नुकसान भरपाई. खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता जळगाव जिल्ह्यातील विशेष करून चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता विशेष करून जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कारण की आता चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने आता साडेचार कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली असून आता चाळीसगाव तालुक्यातील सतरा हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती साडेचार कोटी रुपयांची नुकसान भरपाई आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मिळणार दिलासा.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदतीचे मुख्यमंत्री फडणवीसांचे आदेश पाहायला मिळत आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आता राज्य सरकारने म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता नुकसानग्रस्तांना तातडीने आर्थिक मदत देण्याचे आदेश या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महाडीबीटीवरून मिळणार शेतकऱ्यांना अनुदानित सोयाबीन बियाणे. आता राज्यातील शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, जेणेकरून बियाणांचा लाभ मिळेल. चार दिवसांपासून कांदा दरामध्ये काहीशी वाढ. अहिल्यानगरसह पारनेर, श्रीरामपूर, राहता बाजार समितीमध्ये आता कांद्याच्या दरामध्ये काहीशी वाढ सध्या पाहायला मिळत आहे. मोठी बातमी, आपत्तीग्रस्तांच्या मदतीसाठी नाशिक विभागाला पाच कोटी रुपयांचा निधी राज्य शासनाकडून मंजूर झाला आहे. त्यानंतर कोकण विभागातील शेतकऱ्यांना पाच कोटी रुपये, पुणे विभागातील शेतकऱ्यांना बारा कोटी रुपये, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील बारा कोटी रुपये, त्याचबरोबर अमरावती विभागातील शेतकऱ्यांना पाच कोटी रुपये आणि नागपूर विभागातील शेतकऱ्यांना दहा कोटी रुपये अशी रक्कम आता मंजूर करण्यामध्ये आली असून आता लवकरच वितरण होणार आहे. महत्त्वाची बातमी, किसान सन्मान नमो योजनेचा हप्ता आता याच महिन्यामध्ये मिळणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना आधार बँक खाते अपडेटसह आता आधार लिंक देखील आवश्यक असणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना बँक खाते अपडेट करण्याचे आणि आधार लिंक करण्याचे आवाहन केले जात आहे. सोबतच ई के वाय सी करणे देखील बंधनकारक. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता जालना जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. विशेष करून आता जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यामध्ये आली होती. त्यानुसार आता महसूल विभागाने बासष्ट हजार सातशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांची माहिती पोर्टलवरती अपलोड केली होती. यामध्ये सत्त्याण्णव कोटी रुपयांची मागणी करण्यामध्ये आली होती. त्यानुसार आता जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल सत्त्याण्णव कोटी रुपयांचे वाटप आता होत असल्यामुळे जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत आहे. पेरण्या लांबणीवर जाण्याची शक्यता. अवकाळी पाऊस आणि त्यानंतर सुरू झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे शेतकऱ्यांचे गणित बिघडले असल्यामुळे आता पेरण्या लांब लांबणीवर देखील जाण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. कारण की आता अनेक ठिकाणी वापसा देखील झाला नसल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. यामुळे आता राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या पेरण्या लांबणीवर जाण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसामुळे आता शेतकऱ्यांचे गणित बिघडले. पन्नास हजारांच्या विम्यासाठी हजार रुपयांचा हप्ता एक रुपयामध्ये पीक विमा योजना आता बंद झाली असून आता जुनी पीक विमा योजना लागू झाली आहे. त्यानुसार आता पन्नास रुपयांच्या विम्यासाठी एक हजार रुपयांचा हप्ता भरावा लागणार आहे. यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये निराशा पाहायला मिळत आहे. आता जुनी पीक विमा योजना लागू झाली.
पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे. मागील काही दिवसांपासून पीक विम्याचे वाटप सुरू झालेले होते. त्यानुसार आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा झाली असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई ही मंजूर करण्यामध्ये आली होती. तर त्यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती चौऱ्याऐंशी कोटी पन्नास लाख रुपये जमा करण्यामध्ये आले असल्यामुळे आता बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा झाली असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळाला आहे. पावसामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना लाखोचा फटका. राज्यामध्ये आता अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यातल्या त्यात आता पावसामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. सरकारचा शेतकऱ्यांसोबत दगाफटका. राज्य सरकारकडून पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेमध्ये आता कपात करण्यामध्ये आली आहे. आता तीन ऐवजी शेतकऱ्यांना फक्त दोन हेक्टरपर्यंतच मिळणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांची राज्य सरकारवर तीव्र नाराजी. हळदीला भाव वाढला. मान्सून पूर्व लागवड देखील आता सुरू झालेली आहे. या वर्षामध्ये हळदीला सोन्यासारखी झळाळी मिळाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा फायदा झाला आहे. हळदीच्या उत्पादनामध्ये घट झालेली असताना बाजारपेठेमध्ये चांगलाच भाव मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सोबतच आता पुढील वर्षातही हळदीचे हळदीला चांगला दर मिळेल अशी अपेक्षा सध्या शेतकऱ्यांमधून व्यक्त केली जात आहे. अवकाळी पावसामुळे भाजीपाला उत्पादनामध्ये मोठी घट, भाजीपाल्याचे भाव कडाडले. गेल्या पंधरा दिवसांपासून होणाऱ्या अवकाळी पाऊस व ठिकठिकाणी झालेली गारपीट तसेच सतत ढगाळ वातावरण आणि कडक उन्हामुळे भाजीपाला उत्पादनामध्ये आता घट निर्माण झाली असून आता भाजीपाल्याच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. यंदा कांदा बियाणांचा तुटवडा भासण्याची शक्यता. दोन वर्षापूर्वी तसेच गतवर्षी कांदा बियाणांना मातीमोल दर मिळाल्यामुळे बियाणे उत्पादनातील कल कमी झालेला आहे. त्याचा परिणाम यंदा कांदा बियाणेवर आता होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. दर्जेदार भरघोस उत्पादनासाठी बीज प्रक्रिया करणे अत्यंत महत्त्वाचे. या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये बियाणे चांगल्या दर्जाचे वापरा शेतकऱ्यांना आव्हान करण्यामध्ये येत आहे. सोबतच आता बाजारामध्ये बियाणे खरेदी करताना देखील दक्षता घेण्याचे आवाहन आता कृषी विभागाद्वारे शेतकऱ्यांना करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेसंदर्भातील कोणतीही अत्यंत महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.